नमस्कार, मी कल्याणी दीक्षित. SANVAD LIVE TV मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. टाकूयात एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
महाराष्ट्र बंदला शिरूर शहरातुनही उत्स्फूर्त प्रतिसाद, बाजारपेठा ठप्प. आंदोलकांमध्ये फूट पाडल्याच्या निषेधार्थ बेलवंडी फाटा येथे मुख्यमंत्र्यांच्या पुतळ्याचे दहन. EVM machine बाद करावी या मागणीसाठी बामसेफचा शिरूर तहसील कार्यालयावर मोर्चा. पप्पु उर्फ सचिन राजापुरे टोळीतील 9 सदस्य तडीपार, पुणे ग्रामीण पोलिसांची कारवाई.
आता बातम्या विस्ताराने. संपूर्ण कर्जमुक्ती व हमीभावासाठी राज्यभरातील शेतकरी आक्रमक झाला असून तो इतिहासात पहिल्यांदाच संपावर गेलाय. यात संपाचा पुढचा भाग म्हणून 5 तारखेला महाराष्ट्र बंद ठेवण्यात आला. शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी अनेक ठिकाणी व्यापार, दैनंदिन व्यवहार बंद ठेवून कडकडीत बंद पाळण्यात आला. शिरूर शहरातही उत्स्फूर्त बंद पाळण्यात आला. नेहमी गजबजलेले वर्दळीच्या ठिकाणावर यावेळी कमालीचा शुकशुकाट पाहायला मिळाला. शासनाच्या तोकड्या मदतीमुळे संपावर गेलेल्या बळीराजानं आणखी एक पाऊल पुढे टाकत महाराष्ट्र बंदची हाक दिली. 5 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रभर या बंदला चांगलाच प्रतिसाद मिळाला. संपूर्ण कर्जमुक्ती, मालाला हमीभाव, स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी या व इतर मागण्यांसाठी राज्यातला बळीराजा कमालीचा आक्रमक झालाय. केवळ अल्पभूधारक शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देऊ असं सांगत मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार केल्याचा आरोप होत आहे. महाराष्ट्र बंदनंतर हे आंदोलन आणखीनच चिघळलं असून कमी अधिक प्रमाणात राज्यातील प्रत्येक जिल्हा यामुळे प्रभावित झालाय. शेतकरी आंदोलनाची पुढील रणनीती ठरवण्यासाठी शेतकरी संघटनांच्या वतीने नियुक्त करण्यात आलेल्या सुकाणू समितीची येत्या गुरुवारी म्हणजेच 8 जूनला बैठक होणार असून त्यात आंदोलनाची पुढील दिशा निश्चित करण्यात येईल.
शेतकऱ्यांवरील कर्जमाफीसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांनी 1 जूनला आंदोलन सुरू केलं होतं. संपूर्ण महाराष्ट्रभर बंद पुकारण्यात आलेला आहे. याचे पडसाद शिरूर शहरामध्ये दिसून येत आहे. आता माझ्या मागे पाहू शकता तुम्ही, पाचकंदील चौक हा नेहमीच गजबजलेला असतो, परंतु आज महाराष्ट्र बंदमुळे येथील व्यापाऱ्यांनीही या शेतकऱ्यांच्या संपांना पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आज येथे अत्यंत तुरळक प्रमाणात गर्दी दिसत असून येथील पूर्ण बाजारपेठा ठप्प झाल्याचे चित्र पाहायला मिळते. कॅमेरामन स्वराज खोबरेसह सुरेश कर्डिले, SANVAD LIVE TV, Shirur.
कर्जमुक्ती हमीभाव यासाठी 5 तारखेला महाराष्ट्र बंद ठेवण्यात आला. शिरूर व आजूबाजूच्या परिसरात या बंदाचे चांगलेच पडसाद उमटले. फडणवीस सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर गंभीर नसून केवळ वेळकाढूपणा सुरू आहे असा थेट आरोप करत बेलवंडी फाट्यावर मुख्यमंत्र्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. गेल्या 4 दिवसांपासून शेतकरी नुकसान सहन करून हक्कासाठी लढत आहे, मात्र सरकार शेतकऱ्यांनाच वेठीस धरत आहे. सरकारच्या याच राजकीय खेळीवर बेलवंडी फाट्यावर शेतकऱ्यांनी निषेध व्यक्त केला.
आत्महत्येपासून परावृत्त करण्यासाठी नगर जिल्ह्यातील पुणतांबा येथे शेतकरी संपाची ठिणगी पडली आणि राज्यभर या ठिणगीने रौद्ररूप धारण केलं. संपूर्ण कर्जमाफी, हमीभाव या मागण्यांसाठी बळीराजा आक्रमक झाला. संपाचा पुढचा भाग म्हणून 5 जून रोजी महाराष्ट्र बंद ठेवण्यात आलं. या बंदाला अनेक ठिकाणी हिंसक वळण प्राप्त झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कृषी पणन मंत्री सदाभाऊ खोत यांच्या पुतळ्यांचं दहन करण्यात आलं. फडणवीसांनी पुणतांबा येथील शेतकऱ्यांमध्ये फूट पाडून आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे बहुतेक ठिकाणी संप बारगळला. मुख्यमंत्र्यांच्या याच मुत्सद्देगिरीवर शेतकरी आता रोष व्यक्त करत आहे. दरम्यान मी खऱ्या शेतकऱ्यांशी चर्चा करण्यास तयार आहे, मात्र शेतकऱ्यांच्या नावावर आंदोलन करणाऱ्यांशी चर्चा करणार नाही, अशी ठाम भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. 8 तारखेच्या सुकाणू समितीच्या बैठकीनंतरच आता संपाची दिशा सुस्पष्ट होईल असंच चित्र समोर येत आहे.
गेले 3 दिवसापासून शेतकऱ्यांचा रोष या ठिकाणी व्यक्त होतोय, परंतु सरकारनं वेळ काढूपणाची भूमिका घेतलेली आहे. गेल्या 3 दिवसापूर्वी पुणतांब्याच्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्यामध्ये 2 गट पडले आणि एका गटाला बरोबर घेऊन सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून शेतकरी 3 दिवसापासून आज स्वतःचं नुकसान करीत असताना, आज स्वतःच्या प्राणाची बाजी लावून आंदोलनामध्ये सहभागी झालेला असताना सरकार मात्र या आंदोलनाचा वेळ काढूपणा करतंय आणि निश्चितपणाने यामधून शेतकऱ्यांना न्याय मिळण्याची कुठलीही आशा दिसत नाही. आणि म्हणून या शासनाचा निषेध करण्यासाठी या शासनाने शेतकऱ्यांची दिशाभूल करून शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून या शासनाचा निषेध म्हणून आज आम्ही सर्व शेतकरी बंधू आणि शेतकऱ्यांची मुलं या ठिकाणी या सरकारचा निषेध म्हणून या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि म्हणून या निमित्तानं मला सगळ्यांना सांगायचंय की जोपर्यंत हे शासन आमच्या मागण्या मान्य करीत नाहीत, शेतकऱ्यांना न्याय देत नाही, तोपर्यंत शेतकऱ्यांच्या वतीने निषेध हा असाच व्यक्त होणार आहे आणि अशाच पद्धतीने आम्ही निषेध करणार आहोत, हे या निमित्ताने मला तुम्हाला सांगायचं.
EVM अर्थात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमुळेच भारतीय जनता पार्टीला भरघोस मतं मिळत असून या मतप्रणालीमुळे लोकशाहीची हत्या होत आहे असं सांगत EVMला हद्दपार करा या प्रमुख मागणीसाठी बहुजन क्रांतीने शनिवारी तहसीलदार कार्यालयावर मोर्चा आणला. निष्पक्ष मतदान होण्यासाठी पुन्हा बॅलेट पेपरचा वापर करावा तसेच बहुजन समाजातील इतर मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी बहुजन क्रांतीतील नेत्यांकडून या आशयाचं निवेदन तहसीलदारांना देण्यात आलं.
39 मुद्दे आहे, याच्यामध्ये हायलाईट करण्याचा जो मुद्दा असेल तो म्हणजे EVM ban हा मुद्दा त्या प्रामुख्याने याच्यामध्ये आहे. जर सरकार आज जर आपली का दखल घेत नाही, इतके लाखोने करोडोने मोर्चे काढले जात असतानाही जर आपल्याला सरकार का दखल घेत नसेल तर त्याचं एकमेव उत्तर जर असेल तर EVMमधून ते निवडून येणार आहेत आणि त्यांना तुमच्या मतांची काही गरज नाही आहे, म्हणून हे बिनधास्त लोक काहीही करतात. आज करोडो लोक लाखो शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. एकही माणूस आज सुखी नाही आहे. प्रत्येक माणूस त्या सरकारच्या नावे शिव्या देत आहे. व असं असतानाही सरकार का असं करत असेल तर त्यांना एकमेव माहिती आहे की यांच्या मतांची आता आपल्याला गरज राहिलेली नाही आहे. EVMमधून आपण घोटाळा करून प्रचंड मतांनी आपण निवडून येत आहोत.
औद्योगिक वसाहतीतील रसायनामुळे होणारं प्रदूषण टाळावं, हुडकोवासियांची घरं नावावर करावीत, ॲट्रॉसिटीचा कायदा कडक करावा, ओबीसी विद्यार्थ्यांना त्वरित शिष्यवृत्ती मिळावी अशा मागण्यांचा निवेदनात समावेश आहे.
एवढा विरोध हा गेल्या 6 महिन्यामध्ये मराठा क्रांती मोर्चांच्या रूपाने सुद्धा सरकारच्या विरोधामध्ये, फडणवीस सरकारच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी किंवा अन्य मागण्यांसाठी करोडोच्या संख्येने लोक रस्त्यावर उतरले. त्याचप्रमाणे बहुजन क्रांती मोर्चाच्या माध्यमातून सुद्धा लाखो करोडो लोक रस्त्यावर उतरले. एवढं जनविरोधी मत असताना सुद्धा आपण पाहिलं महानगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये BJPला आपल्याला बहुमत मिळालेलं दिसतं. मुख्यमंत्र्याच्या सभेला बसायला माणसं नसताना सुद्धा सरकारमध्ये बहुमत जर मिळालं असेल तर ते जनतेने दिलेला जनादेश नसून तो EVMमध्ये करण्यात आलेला घोटाळा आहे, ही गोष्ट स्पष्ट आहे. आणि त्या घोटाळा करता येत असल्या कारणानं या अगोदरच्या काँग्रेस सरकारने सुद्धा अशाच प्रकारचा घोटाळा केलेला आहे. ही गोष्ट लालकृष्ण अडवाणी, सी सुब्रमण्यम स्वामी यांनी सुप्रीम कोर्टामध्ये जी केस टाकलेली होती त्या केसच्या निकालाने सिद्ध झालेली आहे आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा EVM घोटाळा होत असतो आणि तो होऊ नये यासाठी सुप्रीम कोर्टाने EVM बंद करण्यासंदर्भाचे आदेश 8 ऑक्टोबर 2013ला इलेक्शन कमिशनला दिलेले आहेत. पण इलेक्शन कमिशनने सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या त्या आदेशाचा अवमान केलेला आहे. म्हणून भारतामध्ये आज रोजी जनतेला संविधानाने दिलेला मताचा अधिकार राहिलेला नसून हा जो अधिकार आहे हा अधिकार आता EVM मशीनला, अर्थात EVM मशीनमध्ये घोटाळा करणारे जे व्हाईट कॉलर लोक आहेत त्या व्हाईट कॉलर लोकांना आता जनतेची आवश्यकता राहिलेली नाही. त्यामुळे ते जनतेच्या कोणत्याही समस्या सोडवायला तयार नाही आहे. शेतकरी आत्महत्या करत आहे, शेतकऱ्याने एवढा कठोर अशा प्रकारचा संप पुकारलेला आहे तरीसुद्धा सरकार त्याच्याकडे बघायला तयार नाही, त्यांच्या समस्या मानायला तयार नाही आहे. बहुजन क्रांती मोर्चा शिरूर तालुक्यामध्ये काही शिरूर परिसरातील सुद्धा महत्त्वाचे मुद्दे आहे, त्याचाही विरोध करण्यासाठी आणि त्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्या पूर्ण करून घेण्यासाठी हा बहुजन क्रांती मोर्चा काढला आहे. त्याच्यामध्ये पहिली मागणी आहे की शिरूर तालुक्यामध्ये MIDC रांजणगावमध्ये आहे. शिरूर शहरामध्ये जर तुम्ही पाहिलं तर प्रत्येक कुटुंब हा 20 रुपये, 40 रुपये, 50 रुपयाचं कॅन पाण्याचं घेऊन विकत पाणी घेताना दिसेल. याचा कारण काय आहे? कारण शिरूर शहराला होणारा जो पाणी पुरवठा आहे तो प्रदूषित पाणी पुरवठा आहे. शिरूर शहरालाच नाही, शिरूर परिसराला होणारा जो पाणी पुरवठा आहे, आपण जर MIDCच्या दिशेने गेलो तर तुम्हाला दिसून येईल की अनेक विहिरीतलं पाणीसुद्धा लोक पित नाहीत. त्याचं कारण असं आहे की ही MIDCमधला जो प्रदूषित पाणी आहे ते प्रदूषित पाणी, प्रदूषित घाण जी आहे ती उघड्यावर सोडली जाते आणि पावसाच्या पाण्याबरोबर ती वाहून येऊन या साठ्यांमध्ये मिसळली जाते, जमिनीमध्ये झिरपली जाते आणि त्यामुळे शिरूरकरांचं जीवन हे धोक्यात आलेलं आहे. हे जीवन धोक्यातलं वाचवण्यासाठी बहुजन क्रांती मोर्चाने पुढाकार घेतला आहे आणि मागणी केली आहे की पहिल्यांदा हे पाणी उघड्यावर सोडणं बंद केलं पाहिजे, ते पाणी बंदिस्त प्रक्रिया केली पाहिजे आणि ते शिरूरकरांचा जीव त्याच्यापासून वाचवला पाहिजे. आपण पुण्यावरून जर शिरूरला किंवा शिरूरवरून जर पुण्याला जात असू तर संध्याकाळनंतर तुम्हाला एक गोष्ट दिसून येईल की तुम्ही कर्डलवाडी किंवा आजूबाजूच्या कोरेगावच्या परिसरामध्ये संध्याकाळी 7 नंतर उघड्या फिरूसुद्धा शकत नाही, कारण त्या ठिकाणी अत्यंत विषारी अशा प्रकारचे वायू हवेमध्ये सोडले जातात, त्यामुळे त्या परिसरातील लोकांचं जीवनसुद्धा धोक्यात आलेलं आहे. म्हणून हे विषारी वायू सोडणंसुद्धा बंद केलं पाहिजे आणि तो बंद करण्यासाठी हा मोर्चा आहे. मध्यंतरी सादलगाव या ठिकाणी एका शेतकऱ्याचा मृत्यू त्या जलपर्णीमुळे झाला आहे. त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर जलपर्णी आहे, ती जलपर्णी काढण्याचं काम प्रशासनाचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे किंवा अनेक लोकांचे जीव धोक्यात आहे. म्हणून
तुमचे 39 मागण्या या पत्रकात तुम्ही आणि
असे 39 मागण्या त्याच्यामध्ये आहेत. या प्रमुख मागण्या आहेत, त्याच्यातली सर्वात आणखीन एक महत्त्वाची मागणी जी आहे की मुलांना प्राथमिक शाळेमध्ये मोफत प्रवेश देण्यासंदर्भात शासनानं कायदा केला आहे, पण पूर्व प्राथमिकला कायदा असून सुद्धा प्रवेश दिले जात नाही. म्हणजे शासन एकीकडे प्रचार असा करतं की आम्ही सर्वांना मोफत दिलेला आहे, म्हणजे हे असं परिस्थिती आहे की पूर्व प्राथमिकला देत नाही. म्हणजे काय आहे, तुम्हाला रेल्वेमधून मोफत प्रवास आहे, पण रेल्वेचं तुम्हाला प्लॅटफॉर्मचं तिकीट द्यायला सरकार तयार नाही. म्हणजे प्लॅटफॉर्मचं तिकीट नाही मिळणार तुम्हाला. ते सांगते रेल्वेत मोफत प्रवास आहे, रेल्वेत मोफत प्रवास आहे, पण रेल्वेत जाण्याच्या अगोदर तुम्हाला प्लॅटफॉर्मवर जावं लागेल आणि प्लॅटफॉर्मचं तिकीट द्यायला ते बहुजनांना तयार नाही आहेत. म्हणजे खाजगी शाळांमध्ये बालवाडी असेल, पहिला वर्ग असेल, दुसरा वर्ग असेल, या वर्गांमध्ये मोफत प्रवेश मिळत नाही आणि ही जनतेची घोर फसवणूक आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये नव्हे संपूर्ण देशभरामध्ये अनेक मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवलं जात आहे. म्हणून पूर्व प्राथमिकमध्ये सुद्धा मुलांना कायद्यानुसार 12(1)(c) कलम आहे, त्या कलमानुसार म्हणजे सुप्रीम कोर्टानेही आदेश दिलेले आहेत, पण सरकार त्याचं पालन करत नाही. गायरानावर लोक राहत आहेत, त्यांची घरं नावावर झालेली नाहीत, हुडकोची घरं नावावर झालेली नाहीत, असे अनेक मुद्दे आहेत. एकूण 31 मुद्द्यांवर हे निवेदन जे आहे ते राष्ट्रपतींना तहसीलदारामार्फत आम्ही देत आहोत.
शिरूर पोलीस स्थानकातील तडीपारीचं सत्र सुरूच असून कुर्लप टोळीनंतर आता पप्पू सचिन राजापुरे टोळीवर तडीपारीची कारवाई करण्यात आली. पोलीस स्थानकाचे प्रभारी अधिकारी राजेंद्र कुंटे यांनी दिलेल्या माहितीनुसार या टोळीतील 8 सदस्यांना हद्दपार करण्यात आले. शहरात शांतता प्रस्थापित करण्यासाठी ही कारवाई केली असून परिसरात पप्पू राजापुरे टोळीतील सदस्य आढळल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क करण्याचं आवाहन कुंटे यांनी केलं. कुर्लप टोळीच्या कारवाईनंतर पप्पू राजापुरे या गँगवर हद्दपारीचं शस्त्र उगारण्यात आलं. पप्पू उर्फ सचिन राजापुरे, अरबाज खान, नितीन काळे, विजय ढोबळे, अजय ढोबळे, प्रशांत शेकडे, निलेश जाधव, कार्तिक भागवत या सदस्यांचा यात समावेश असून अझीम पटेल याचा अर्ज प्रलंबित आहे. या सर्वांवर पुणे व नगर जिल्ह्यातून 1 वर्षासाठी तडीपार करण्यात आलं. पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार शिरूर पोलीस स्थानकाचे प्रभारी अधिकारी राजेंद्र कुंटे यांनी ही कारवाई केली.
शिरूर पोलीस स्टेशनतर्फे शिरूर पोलीस स्टेशन येथून पप्पू उर्फ सचिन राजापुरे टोळीतील 8 सदस्य आज तडीपार करण्यात आलेले आहे. 9 टोळीतील 9 जणांविरुद्ध शिरूर पोलीस स्टेशन मार्फत तडीपारीचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला होता संपूर्ण टोळीविरुद्ध. त्यापैकी काल आम्हाला 8 सदस्यांविरुद्ध तडीपारीचे आदेश प्राप्त झालेले आहेत. माननीय पोलीस अधीक्षक श्री सुवेझ हक सो यांनी तडीपारीचे आदेश दिल्यानंतर 8 सदस्यांपैकी 6 सदस्य यांना ताब्यात घेऊन त्यांना आदेश बजावण्यात आलेले आहे आणि त्यांना अनुक्रमे बीड, औरंगाबादचे वैजापूर, कोल्हापूर, सातारा अशा ठिकाणी पथके तयार करून त्या त्या ठिकाणी त्यांना संबंधित ज्या ठिकाणी ते राहण्यास गेलेले आहे त्या पोलीस स्टेशनला नेऊन त्या पोलीस स्टेशनला त्यांना सोडण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या सर्व 8 सदस्यांना नगर आणि पुणे जिल्ह्यातून 1 वर्षाकरता हद्दपार करण्यात येत आहे. सर्व पुणे आणि नगर जिल्ह्यातील नागरिकांना पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येत आहे, विनंती करण्यात येत आहे की या सदस्यापैकी कोणीही जर तो आपल्यास आढळून आलं तर आपण नजीकच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, जेणेकरून त्यांच्यावर कारवाई करणं सुरू होईल. या अगोदर पण आपण निलेश कुडलप गँगचे 5 सदस्य तडीपार केलेले आहे. पोलीस अधीक्षक सो यांनी आदेश दिल्यानंतर त्यांनासुद्धा पुणे जिल्ह्यातून 1 वर्षाकरता हद्दपार केलेला आहे आणि यापुढेसुद्धा अशी कारवाई सतत सुरू राहील, जेणेकरून शांतताप्रिय शिरूरवासियांना आणि पुणे जिल्ह्यातील, नगर जिल्ह्यातील लोकांना शांततेने जगता येईल, त्यांचे जीवन व्यतीत करता येईल. याप्रमाणे यापुढेही अशा प्रकारचे जर गुंड प्रवृत्तीचे लोक असतील किंवा त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल असेल तर त्यांना कारवाई करून त्यांच्याविरुद्ध अशाच प्रकारची कारवाई कंटिन्यू चालू राहील. धन्यवाद.
यासोबत हे बातमीपत्र इथेच संपलं. नवीन घडामोडी पाहण्यासाठी SANVAD VAHINI मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.